सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अब्दुल सत्तार साहेब, तुम्ही आज पोहोचलाय तिथे, पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत, कसं वाटतंय?
नाही, एकदम आनंदाचा दिवस आहे. शेवटी देशाचे पंतप्रधान आम्हाला मार्गदर्शन करणार आहे, याच्यापेक्षा आनंद कोणता राहणार आहे? आणि राज्यासाठी महत्त्वपूर्ण त्यांचा जो योगदान आहे, त्या योगदानाच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक वेळेस आपल्याला 2.5 वर्षामध्ये पंतप्रधान मोदयांनी जो झुकता माप दिला त्याचा फायदा या 5 वर्षामध्ये मिळाला.
तुम्हाला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून तुम्ही नाराज आहे, काँग्रेसच्या वाटेवर आहे, बऱ्याच चर्चा आहे.
नाही, मला मी कोणत्याही वाटेवर नाही, बरोबर एकनाथ शिंदे साहेबाच्या वाटेवर आहे.
नक्कीच, पण तुम्ही राजकारण सोडणार असं म्हणताय, का सोडूशी वाटतंय?
नाही, मी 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 सिल्लोड विधानसभा लढणार नाही असा स्पष्ट संकेत दिला आणि त्या पद्धतीने पुढची निवडणूक सिल्लोड विधानसभा लढणार नाही.
नाही, पण काय त्याच्यामध्ये मनामध्ये काय?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. आता 64 वर्ष वय झालं, 26 वर्षापासून आमदार आहे. पुढच्या भविष्यामध्ये कुठेतरी आता नवीन पिढीलाही संधी द्यायला पाहिजे आणि असं माझा विचार आहे, म्हणून मी ती भावना व्यक्त केली.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. सदाभाऊ खोत आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सदाभाऊ, आजचा दिवस तुमच्यासाठी किती मोठा आणि सगळ्या मोदींना मानणाऱ्या सर्व आमदारांसाठी, त्यांचे विचारधारेला मानणाऱ्या सर्व आमदारांसाठी आजचा दिवस म्हणजे पर्वणी.
खऱ्या अर्थानं नव भारत आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली घडत आहे, उभा राहत आहे आणि संपूर्ण विश्वानं ज्याचं नेतृत्व मान्य केलं, मित्र म्हणून मान्य केलं, अशा महान नेत्याचं मार्गदर्शन आज आम्हाला लाभणार आहे. प्रत्यक्षात आम्ही भेटीला जात आहोत. हा खऱ्या अर्थानं आमच्या दृष्टीनं एक आनंदाचा आणि सुवर्ण क्षण आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार.
नाही, पण Dhananjay Munde नाही आहेत या सगळ्या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी. बीडचं जे प्रकरण झालं त्यामुळे त्यांनी कुठेतरी आपला पाय काढता पाय घेतला असं म्हणा.
जे आपल्याला मिळतं ते आपलं असतं, दुसऱ्याचं आपलं नसतं. आणि म्हणून आम्ही एक चांगल्या नेतृत्वाच्या हाताखाली या राज्यामध्ये काम करत आहोत. देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही या राज्यामध्ये काम करत आहोत आणि निश्चितपणानं देवाभाऊंना आशीर्वाद हा आदरणीय नरेंद्र मोदीजींचा आहे. ते आमचे खऱ्या अर्थानं मार्गदर्शक आहेत, गुरु आहेत आणि त्यामुळं आम्ही राजकारणाच्या पटलावरती माझ्यासारखा चळवळीतल्या कार्यकर्त्याचा जो जन्म झाला तो संघर्षातून झाला आणि संघर्षमय नेतृत्व देवाभाऊचं आहे. त्या माणसासाठी आम्ही छातीचा कोट करून लढत आहोत. बाकी कोण आले गेले याच्याशी मला काही देणं घेणं नाही.
नाही, पण एक महत्त्वाचं विधान या ठिकाणी केलं जातं ते म्हणजे आधीच अजित पवार जे आहेत ते नाराज आहेत कुठेतरी देवाभाऊंच्या कार्यपद्धतीवर, अशी पण माहिती मिळते. कारण हसन मुश्रीफ यांचे दोन जे महत्त्वाचे निर्णय होते ते कुठेतरी थांबवून ठेवले परत.
देवाभाऊ हा पारदर्शक कारभार करणारा व्यक्तिमत्व आहे. महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातला तो खऱ्या अर्थानं बहुजनांचा नेता आहे. त्यामुळं मला वाटतं कोण रडायला लागले का रुसायला लागले याच्याशी काही महत्त्व आहे महाराष्ट्रातल्या जनतेला असं मला वाटत नाही.
नक्की, धन्यवाद तुमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतो या ठिकाणी आता सर्व आमदार यायला सुरुवात झालेली आहे आणि विधानभवनचा हा संपूर्ण जो परिसर आहे तो गजबजून गेलेला आहे. आमदारांनी सर्व कर्मचारी जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी बाहेर उपस्थित आहेत आणि गुलाबराव पाटील सर आपल्यासोबत आहे. सर, आजचा दिवस तुमच्यासाठी किती मोठा आहे?
फार मोठा दिवस आहे. 25 वर्षाच्या आमदारकीच्या कार्यकर्त्यामध्ये पहिल्या वेळेस अशी वेळ आलेली आहे की पंतप्रधानांबरोबर आम्हाला संवाद साधण्याची संधी मिळते आहे, त्यांचे आशीर्वाद घेण्याची संधी मिळते आहे, एका विश्वगुरूबरोबर बसण्याची संधी मिळते आहे. त्यांच्या सूचना, त्यांचे दिलेले निर्देश काय असतील याची आम्ही उत्सुकतेने वाट बघतोय. मनामध्ये थोडं भीती पण आहे आणि आनंद पण आहे.
भीती यासाठी कारण ते विश्वगुरू आहेत आणि क्लास घेतील,
घेऊ शकतात.
घेतली तर काय रिॲक्शन असणार तुमची?
नम्रपणे जितकी उत्तर देता येतील ती देण्याचा प्रयत्न करू.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर आपण पाहतोय गुलाबराव पाटील यांनी सुद्धा आपली भूमिका मांडली आहे. नम्रपणे उत्तरं देऊ जर मोदींनी क्लास घेतली तर, अशी भावना व्यक्त केली आहे. एक एक करून सर्व आमदार आता विधानभवन परिसरामध्ये दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.